Nashik जिल्ह्यासह राज्यामध्ये उष्णतेचा पारा चढत असताना आद्य स्वयंभू शक्तीपीठ असलेल्या आदिमाईच्या दरबारामध्ये भाविकांनी प्रवेश करताच मनाला आणि शरीराला शीतलता प्राप्त होऊन असलेला थकवा क्षणात दूर होत असल्याची अनुभूती भाविकांना मिळत असते. उन्हाळी सुटीचा आनंद लुटण्यासाठी अनेकांनी देवदर्शन आणि पर्यटन स्थळांना भेटी देण्याचं नियोजन केले. त्यातच लग्नाचा धूमधडाका बऱ्यापैकी थंडावल्यानं सुटीचा आनंद लुटण्यासाठी भाविक आणि पर्यटक मोठ्या संख्येनं घराबाहेर पडू लागले. त्यातच यावर्षी उन्हाचा पाऱ्यानं सर्वत्र उच्चांकी गाठली असताना भाविक उन्हाच्या चटका कमी करण्यासाठी गड किल्ल्यांना भेटी देणं पसंत करत आहेत. सप्तशृंगी गडावरही भाविकांची गर्दी उन्हाळी सुट्टीच्या उत्तरार्धात वाढू लागली आहे. कालाष्टमी निमित्त मुंबई येथील भाविक सचिन सावंत यांच्या वतीनं सुमारे तेरा पोते तेराशे किलो लिंबू यांची आरास आदिमाईच्या मंदिरामध्ये करण्यात आली होती. Nashik येथील फुल आरास सजावटकार शंकरराव जुन्नरे यांनी आठ कामगारांच्या मदतीनं बारा तास काम करून आदिमाईच्या मंदिरामध्ये हिरव्यागार लिंबमाळांचे सुमारे वीस फूट लांबीचे आकर्षक तोरण तसंच पाच फूट उंचीचे तीन झुंबर तयार करून आरास केली होती. तसंच मंदिराच्या प्रवेशद्वारालाही विविध रंगी विविध फुलांनी सजवलं होतं. यासाठी ट्रस्टचे विश्वस्त मंडळ मुख्य व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबळे, मंदिर पर्यवेक्षक सुनील कासार, प्रशांत निकम, गो- गोविंद निकम आदींसह कर्मचारी आणि पुरोहितांचे सहकार्य लाभले. आदिमाईच्या मंदिरात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात लिंबाची आरस करण्यात आली होती. अशा या चैतन्यमय आणि शीतल वातावरणामध्ये आदिमाईच्या दर्शनाची वेगळी अनुभूती मिळाली. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, N T V news Marathi.